बोल uh, साहेब ते ताराच्या बद्दल जो विषय आहे ना त्यामध्ये आठशे तीस वर्ष झाली युनियन आहे आपली तर तीस वर्ष जुनी जी युनियन आहे ना नाही मी ना मी बाहेर आहे कर्जतला तिथून मला पोचताना मी पोहोचू शकत दो नाही दोन अडीच तीन वाजेपर्यंत येऊ शकतो तर ते सांगितलं हा कर्जतच्या पुढे आहे म्हणजे मी त्या आतमध्ये गावामध्ये तिथून यायला मला घरी यायला लागेल आणि घरून चेंज करून मग मुंबईला यायला लागेल कारण मुंबईला यायला म्हटलं तर दोन अडीच तास लागतात सर इथून आणि आता बरोबर बाराला अडीच तासानंतर या मी दोन वाजेपर्यंत येतो फक्त थोडं शॉर्ट मध्ये तुम्हाला सांगतो सर तीस वर्ष दहा वाजले दोन अडीच तासात पोचा दोन वाजेपर्यंत काय येतो गरजनी सांगितलेला विषय हा उगाड तुम्ही वेळ नका काढू याच्यात विषय तरी ऐकून घ्या माझा सर तुम्ही विषय मी ऐकला मला मनोज सर बोलले की सर तीस वर्ष राष्ट्रवादी आणि विषय आपल्याकडे आले मी आता दोन पर्यंत पोहोचतो अडगडला ला सर साडेबाराला तर लेबर कमिशनरकडे मिटिंग लागली आहे सर त्याच विषयाची मग ती आज कॅन्सल करा पुढची तारीख करता करताय सर तसं लेबर कमिशनरकडे मिटिंग कॅन्सल आता मला घरनं सांगितलंय हा विषय आता पुढची तारीख घ्या आणि आता आता राजगडला पोचा तुम्ही सर मी पहिली मिटिंग करेन नंतर तुमच्याकडे राजगडला पोचेन सर कारण ती राजीनामा घेऊन जा तुम्हाला एक सांगितलेलं कळत नाही ठीक आहे सर राजीनामा पाठवून द्या ठीक आहे घेऊन द्या राजीनामा घ्या एकमेव म्हणजे हो। सह्याद्री न्यूज नेटवर्क